हॅलो, श्री स्वामी समर्थ. तर हे ना एकदम हाय क्वालिटीचं असं मंगळसूत्र आहे, 36 इंच लाँगमध्ये. क्वालिटी बघू शकता. हे त्याचं पेंडंट आहे जे आपण त्याला लावलेलं आहे. त्याची क्वालिटी बघा, खूप छान असं पेंडंट आहे आणि सर तर काही बोलूच नका. आणि छान असं मागे त्याला ब्लॅक मण्यामध्ये गेलं आहे आणि हा पूर्ण पिंजरा पॅटर्न आहे मध्ये, बघू शकता. हा पूर्ण पिंजरा पॅटर्न, त्याच्यामध्ये छान असे ब्लॅक मणी आहेत आणि दोन्ही साईडून त्याला छान अशी चटाई चेन गेलेली आहे आणि मस्त असं काम आहे बरं का. ओरिजिनल गोल्डच जसं काय, जणू काय ओरिजिनल गोल्ड असं त्याचं काम केलेलं आहे. आणि हे त्याचे छान असे इयरिंग आहेत, हे त्याचे छान असे इयरिंग आहेत. मस्त क्वालिटीचं, मस्त असं क्वालिटीचं हे MS आहे. आणि ह्याची हाईट असणार आहे 36 इंच. ह्या MSची हाईट आहे 36 इंच. तर बघा, मी हे MS wear केलं आहे, ठीक आहे. आणि त्याच्याबरोबर काही नाही, एक छोटंसं असं हे जे आपलं इन हाऊस प्रॉडक्ट आहे, छान असा इनविजिबल नेकलाईन तो वेअर केला आहे. बघा, हे वाला छान असं MS आणि हा इनविजिबल नेकलेस असे वेअर केलेले आहेत, तरी किती छान दिसतंय. आणि हे तर बघा, ओरिजिनल गोल्डच जणू जणू काय मी ओरिजिनल गोल्डचंच घातला आहे हा पीस. तर असा हा मस्त क्वालिटीचा पीस आहे, सुपर, म्हणजे एकदम सेम टू सेम गोल्ड फिनिशिंगचा लुक आहे. मी म्हणणार नाही हे 1 ग्रॅम गोल्ड आहे, 1 ग्रॅम गोल्ड नाही, हे high quality micro plated, micro gold plating आहे, ते पण हाय क्वालिटीचं. हे मात्र मी बोलू शकते कारण पीस माझ्या हातात आहे, त्यामुळे तुम्हाला मी हमखास सांगू शकते की हा पीसची क्वालिटी एकदम सुपर डुपर से भी ऊपर आहे. तुम्हाला जर असे MS हवे असतील आणि बाय करायचे असतील तर आपला जो बुकिंग नंबर आहे 9167223601 याच्यावरती बुकिंग टाका. आणि ह्या मंगळसूत्राची प्राईस आपण देऊ केलेली आहे फक्त आणि फक्त 650. किती? 650 free shipping, 650 free shipping. 650 free शिपिंगमध्ये हे MS म्हणजे एक नवीनच वेगळंच पर्वणी आहे, हेही मी तुम्हाला सांगू शकते. कारण ह्या MSची प्राईस, मार्केट प्राईस खूप जास्त आहे. आपण खूप कमी मार्जिनवरती काम करतो आणि ह्याची प्राईस आपण दिलेली आहे फक्त आणि फक्त 650 फ्री शिपिंग, ते पण फ्री शिपिंग. तुमच्या घरी अगदी हा पीस येऊन जाईल. तर असा मंगळसूत्र तुम्हाला आवडत असेल तर नक्की बाय करा. एक मंगळसूत्र आणि एक छोटासा नेकलाईन, मग तो चोकर असू दे किंवा अजून वेगळं काही असू दे, छोटासा नेकलाईन तुम्ही जर वेअर केलात तरी तो खूप छान लुक देतोय. बघू शकता, मस्त लुक देतो, मस्त आहे हे. नक्की बाय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप मनापासून धन्यवाद. बाय.